नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या रेल्वे वेळापत्रक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे दानापुर सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर बारा हजार एकशे एकोणपन्नास पुणे दानापुर सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दानापूर ह्या रेल्वे स्टेशनवर तिसऱ्या दिवशी रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण एक हजार सातशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण वीस रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण एकोणतीस तास आणि दहा मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा स्टेशन कोड आहे पी यू एन ई आणि दानापूर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे डी एन आर. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. मित्रांनो, हे वेळापत्रक मी गुरुवार दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेले आहे. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन दौंड कॉर्डलाईन येथे रात्री दहा वाजून आठ मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं ही रेल्वे थांबते आणि दहा वाजून दहा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण बहात्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून सतरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी तीन मिनटं थांबते आणि अकरा वाजून वीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून सतरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे बेलापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही गाडी थांबते, तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. बारा वाजून वीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एकूण दोनशे एकवीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. एक वाजून बारा मिनिटांनी रात्री ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा एक वाजून पंधरा मिनिटांनी रात्री ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एकूण दोनशे त्र्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून वीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनिटं थांबते आणि दोन वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते, तेव्हा एकूण तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनिटं थांबते आणि चार वाजून पन्नास मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एकूण चारशे नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पाच वाजून अडोतीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे बुरहानपूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि पाच वाजून चाळीस मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एकूण पाचशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे खंडवा जंक्शन येथे सकाळी सात वाजून सात मिनिटांनी पोहोचते. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी तीन मिनिटं थांबते आणि सात वाजून दहा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एकूण सहाशे तेवीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे ही railway Khirkiya, Itarsi junction, Jabalpur, Katni junction, Maihar, Satna junction इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि संध्याकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रयागराज छेओकी जंक्शन येथे पोहोचते. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनिटं थांबते आणि संध्याकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एकूण एक हजार चारशे दहा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे मिर्झापूर ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री दीनदयाल उपाध्याय जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दहा मिनटं ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार पाचशे त्रेपन्न किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे बक्सर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. नंतर आरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून पुढे गेल्यानंतर ही गाडी दोन वाजून पंधरा मिनिटांनी रात्री दानापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या गाडीने एकूण एक हजार सातशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.